तर हा प्रश्न पहा मुलांनो, त्रेचाळीस हजार सातशे पस्तीस या संख्येतील तीन या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता पहा, आपण सर्रास काय करतोय, या तीनची स्थानिक किंमत तीन हजार, या तीनची स्थानिक किंमत किती? तीस. ती त्यातनं वजा करून फरक करतोय ना. शून्यातशी शून्य, शून्यातनं तीन जात नाहीत, दहातनं तीन गेले राहिले सात, इथं नवातशी नऊ आणि इथं दोन, दोन हजार नऊशे सत्तर असं गणित करतो. पण एक तुम्हाला ट्रिक सांगते आज मी. नेहमी जेव्हा समान संख्या असतात तर समान संख्येतील स्थानिक किमतीत नऊच्या पटीत फरक असतो. कितीच्या पटीत फरक असतो? नऊच्या पटीत. मग काय करायचं, तर तीनची स्थानिक किंमत विचारली की नाही, पहिल्यांदा संख्या आहे तशी लिहून घ्यायची, त्रेचाळीस हजार सातशे पस्तीस. काय करायचं, तीन या समान अंकाची स्थानिक किंमत विचारले, तीन ला नऊ न गुणायचं, किती आलं? नऊ त्रिक सत्तावीस. आता हे सत्तावीस ह्या इथं अंकात कसे लिहायचे? जिथं तीन तीन आहे तिथं सत्तावीस आपण असं लिहायचं. बघा, एका तीनच्या खाली सात लिहिले, एका तीनच्या खाली काय लिहिले मी? दोन लिहिले. आता याच्या दरम्यान किती संख्या आहेत? एक आहे, तिथं नऊ लिहायचं. दोन संख्या असतील तर दोनदा नऊ लिहिणार, तीन संख्या असतील तर तीनदा नऊ लिहिणार. आता इथं एकच संख्या आहे म्हटल्यावर मी एकदा नऊ लिहिलं आणि सत्तावीस सोडून इतर जागी काय करायचं? शून्य द्यायचं. इथं शून्य आलं, इथं शून्य आलं आणि आपलं उत्तर इथं आपल्याला मिळालं दोन हजार नऊशे सत्तर. आलाय का नाही बघा फरक, दोन हजार नऊशे सत्तर. तर ही क्लुप्ती वापरून आपण समान संख्येतील स्थानिक किमतीचा काय करू शकतो? फरक काढू शकतो. आता दुसरं गणित बघूया. आता हे गणित पहा, सात लाख पंचवीस हजार सातशे बासष्ट या संख्येतील सात या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक. आता मगाच्या ट्रिक प्रमाणे आपण हे गणित सोडवणार आहोत. तर बघा, पहिल्यांदा संख्या आहे तशी लिहून घ्यायची, सात लाख पंचवीस हजार सातशे बासष्ट. मगाशी आपण पाहिले की समान जर का अंक असतील तर त्यांच्या स्थानिक किमतीत नऊच्या पटीत फरक असतो, म्हणून सात नव्वे त्रेसष्ट, त्रेसष्ट हे अंक सातच्या खाली लिहायचे. बघा, इथं सहा लिहिलं, इथं तीन लिहिलं, मध्ये अंक दोन आहेत म्हणून दोन ठिकाणी काय लिहिणार? नऊ आणि राहिलेल्या दोन अंकांच्या ठिकाणी शून्य. म्हणजेच सात लाख आणि या सातशे कितीचा फरक आहे? सहा लाख नव्याण्णव हजार तीनशेचा. तर या क्लुप्तीचा वापर करून तुम्ही अशी गणितं क्षणात सोडवू शकता. आले लक्षात? आता हे गणित पहा, तीन लक्ष चौऱ्याण्णव हजार नऊशे बहात्तर या संख्येतील नऊ या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? आता हे गणित तुमच्यासाठी, मी शिकवलेल्या क्लुप्तीचा वापर करा आणि क्षणात त्याचं उत्तर मला कमेंटमध्ये लिहून पाठवा.